मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक राशीचं वैशिष्ट्य काही वेगळी सांगितले आहेत. प्रत्येक व्यक्ती त्याच्या राशीचिन्ह आणि नशीब घेऊन जन्माला येतो. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव राशीनुसार असतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींमध्ये अनेक गुण असतात, तर काही राशींची लोकं त्यांच्या स्वभावामुळं नेहमीच त्रासलेली राहतात. सर्व राशींपैकी 3 राशी अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. या 3 भाग्यशाली राशींबद्दल आपण जाणून घेऊयात. पहिली आहे मेष राशी. या राशीच्या लोकांमध्ये अप्रतिम नेतृत्व क्षमता असते. या राशीची लोकं खूप लवकर प्रगतीची शिडी चढतात. या राशीची लोकं स्वतः काम करण्यापेक्षा इतरांकडून काम करून घेण्यावर विश्वास ठेवतात. मेष राशीची लोकं त्यांच्या नेतृत्व गुणांमुळंच इतर राशींच्या तुलनेत अधिक शक्तिशाली असतात. ही लोकं स्वभावानं खूप मेहनती असतात. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळते. ही लोकं जे काही ठरवायचं ते पूर्ण करूनच दम घेतात. पुढची आहे वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि त्यामुळं या राशीची लोकं खूप पूर्णपणे निर्भय असतात. ही लोकं आयुष्यात कोणत्याही प्रकारची जोखीम घेण्यास कायम तयार असतात. वृश्चिक राशीची लोकं आपलं काम पूर्ण प्रामाणिकपणे करतात. वृश्चिक राशीची लोकं खूप कमी वयात यशाची शिडी चढतात. हे लोकं कामाच्या ठिकाणी खूप चांगल्या योजना बनवतात आणि ते यशस्वीपणे पूर्ण करतात. या राशीच्या लोकांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पुढची आहे मकर राशी. शनी हा मकर राशीचा स्वामी आहे आणि यामुळे या राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा असते. या राशीची लोकं आत्मविश्वासानं परिपूर्ण असतात. ही लोकं जे काही काम हाती घेतात त्यात यश मिळवण्याची हिंमत असते. शनीच्या प्रभावामुळं मकर राशीच्या लोकांमध्ये अद्भुत नेतृत्व क्षमता असते. आपल्या कठोर परिश्रमानं आणि आत्मविश्वासानं ही लोकं प्रत्येक कार्यात यश मिळवतात. त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमतरता नसते.